नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, आता कोर्टच अतिक्रमणदाराला मालकी हक्क देणार हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. हा सर्वोच्च न्यायालयाचा नुकताच दिलेला एक निर्णय आहे आणि याच्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने एक तत्व प्रस्थापित केलेलं आहे. तर हे तत्व कोणतं आहे आणि आपली जमीन वाचवायची असेल अतिक्रमणापासून तर नेमकं काय केलं पाहिजे, ॲडव्हर्स पोझिशन म्हणजे काय, हे समजण्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा मित्रांनो. परंतु तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांनी कोणी अजूनही हा माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी हा माझा चॅनल सबस्क्राईब करावा आणि बेल आयकॉनही दाबावा, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर बघूया ह्या केसमध्ये नेमकं काय झालेलं आहे. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाकडे एक स्पेशल लीव्ह पिटिशन केलं गेलं आणि हे पिटिशन केलं गेलं इडू नावाच्या व्यक्तीने निजामुद्दीन नावाच्या व्यक्तीच्या विरुद्ध. इडू हा अपील करता म्हणजे अपीलंट होता आणि निजामुद्दीन हा रिस्पॉन्डंट होता. तर हे स्पेशल लीव्ह पिटिशन म्हणजे सर्वोच्च न्यायालयाकडे खालच्या कोर्टाच्या निर्णयाविरुद्ध केलेला हा अर्ज होता, तो दाखल करून घ्यावा असं अपील त्याने केलं आहे. आणि हे अपील जे केलं त्याला कारण अशी परिस्थिती घडली मित्रांनो की इडूने एका जमिनीवर अतिक्रमण केलं होतं. त्या जमिनीवर त्याने 12 वर्षापेक्षा जास्त अतिक्रमण केलं होतं आणि 12 वर्षापेक्षा जास्त अतिक्रमण केल्यानंतर ती जमीन आपल्या मालकीची व्हावी म्हणून इडूने ट्रायल कोर्टामध्ये अर्ज केला. मित्रांनो, इडूने जमिनीवर अतिक्रमण केलंय, 12 वर्षापेक्षा जास्त झालेले आहे. ट्रायल कोर्टाकडे अर्ज करताना मात्र त्यांनी सांगितलंय की मी या जमिनीची 2 करारपत्र केलेली आहेत आणि या कराराची किंमत 100 रुपयाच्या पेक्षा कमी असल्यामुळे ती मी रजिस्टर केलेली नाही आहे, तेव्हा या जमिनीचा मालकी हक्क टायटल सूट म्हणून ह्याला डिक्लेअर करावा आणि मला या जमिनीचं टायटल मिळावं. याला 2 कारणं आहेत, एक तर मी करार केलेले आहेत आणि दुसरं म्हणजे मी ॲडव्हर्स पोझिशनच्या तत्वानुसार सुद्धा या जमिनीचा मालकी हक्क सांगत आहे. त्यावेळेला मित्रांनो, ट्रायल कोर्टाने इडूचं हे म्हणणं मान्य केलं आणि त्याच्या बाजूने डिक्री दिली. परंतु इडूच्या विरुद्ध निजामुद्दीन उभा राहिला होता आणि निजामुद्दीननी सांगितले की ज्या जमिनीवर इडूने अतिक्रमण केलेले आहे आणि जी जमीन इडू म्हणतो की माझी आहे त्या जमिनीमध्ये माझा देखील हक्क आहे, अधिकार आहे, म्हणून इडूला ही जमीन देता मिळू शकत नाही, कारण अशा पद्धतीचा कोणता सेल डीड झालेला नाहीये. त्याच्यामुळे इडूचा टायटल सूट म्हणजे इडूला या जमिनीची मालकी हक्क मिळू नये. परंतु ट्रायल कोर्टाने सांगितलं की इडूला या जमिनीची जी मालकी हक्क देण्याची डिक्री आम्ही जी देतोय ती सेल डीडच्या आधारे देत नाही, कारण सेल डीडमध्ये काहीच सिद्ध होत नाही. परंतु इडूने 12 वर्षापेक्षा जास्त या जमिनीवर अतिक्रमण केल्याचे पुरावे दिलेले आहेत आणि म्हणून आम्ही असा आदेश देत आहोत, डिक्री देत आहोत की ही जमीन इडूच्या मालकीची होईल. अशा रीतीने ट्रायल कोर्टाने इडूच्या बाजूने निर्णय दिला. त्याच्या विरुद्ध निजामुद्दीन प्रथम अपीलीय कोर्टामध्ये दिवाणी न्यायालयात गेला, परंतु प्रथम अपीलीय दिवाणी न्यायालयाने सुद्धा इडूला ॲडव्हर्स पोझिशनच्या दाव्यानुसार म्हणजे इडूने निजामुद्दीनच्या जमिनीवर 12 वर्षापेक्षा जास्त काळ अतिक्रमण केलेले आणि तोपर्यंत तेव्हा निजामुद्दीन झोपून राहिला. ह्यामुळे ॲडव्हर्स पोझिशनच्या तत्वानुसार इडूला जमिनीचा मालकी हक्क आहे अशी डिक्री दिली. ट्रायल कोर्टाने हे दिली, प्रथम अपीलीय कोर्टाने दिली. त्याच्या विरुद्ध निजामुद्दीन हायकोर्टामध्ये गेला आणि निजामुद्दीनने हायकोर्टामध्ये सांगितलं. मित्रांनो, काय सांगितलं आपण बघूया. लक्षात घ्या की ह्या जमिनीवर इडू 12 वर्ष अतिक्रमण केलेला हा माणूस आहे आणि मूळ जमिनीवरील हिस्सेदार मालक हा निजामुद्दीन आहे. तर हायकोर्टाकडे जाऊन निजामुद्दीननी नेमकं हेच सांगितलं की इडूनी हा 12 वर्ष जमिनीचा दावा जो इडूचा मान्य केला जातो ॲडव्हर्स पोझिशनचा, तो केला जाऊ नये, कारण इडूला ॲडव्हर्स पोझिशनचा दावा करण्याचा अधिकार नाही आणि सेल डीड मी केलेलंच नाही, म्हणून ही जमीन अतिक्रमणदार म्हणून इडूच्या नावावर देण्याचा जो खालच्या ट्रायल कोर्टाने आणि प्रथम अपीलीय कोर्टाने दिलेला निर्णय रद्द करावा. त्यावर विचार करून हायकोर्टाने सगळे साक्षी पुरावे तपासले आणि साक्षी पुराव्याचा अभ्यास करून हायकोर्टाने सांगितलं की प्रतिवादी म्हणजे निजामुद्दीनचा अर्ज त्यांनी सर्वप्रथम मान्य केला आणि इडू आणि अपीलकर्त्याचा ॲडव्हर्स पोझिशनचा दावा हायकोर्टाने अमान्य केला. त्यावेळेला हायकोर्टाने असं सांगितलं की ट्रायल कोर्ट आणि प्रथम अपीलीय कोर्ट यांनी इडूला जमिनी ॲडव्हर्स पोझिशनच्या तत्वावर जमिनीचा मालकी हक्क देण्याचे जो काही डिक्री दिलेली आहे ही चुकीची आहे आणि अशा पद्धतीच्या ॲडव्हर्स पोझिशनचा दाव्यानुसार इडूला जमिनीची डिक्री चुकीच्या पद्धतीने दिलेली आहे, कारण अपीलकर्त्याला ॲडव्हर्स जो अपील केलेला आहे म्हणजे इडूने जे अपील केलेलं आहे त्याला ॲडव्हर्स पोझिशनचा दावा म्हणजे जो अतिक्रमण करतो त्या अतिक्रमण करणाऱ्या माणसाने जमिनीचा मालकी हक्क सांगणारा टायटल सूट कोर्टामध्ये तो करू शकत नाही आणि अपीलकर्त्याला फक्त ॲडव्हर्स नियमाच्या मालकी हक्कानुसार ट्रायल कोर्टाने आणि खालच्या कोर्टाने जो मालकी हक्क दिलेला आहे तो चुकीचा आहे, कारण मुळात इडू हा अतिक्रमणदार आहे. इडूचा जो जमिनीचे जो दोन सेल डीड म्हणजे आपण खरेदी खत केलेला आहे असं जे इडू म्हणतोय ते खरेदी खत मुळात अस्तित्वात नाही, त्याचा पुरावाही दिलेला नाही, त्याच्यामुळे कायदेशीररित्या इडू जमिनीचा मालकी हक्क होऊ शकत नाही आणि आता तो केवळ अतिक्रमणदार आहे आणि अतिक्रमणदारच जर तो असेल 12 वर्षापेक्षा जास्त झालेला म्हणून ॲडव्हर्स पोझिशनचा दावा जरी त्याचा असेल तरी त्याला ॲडव्हर्स पोझिशनचा दावा कोर्टामध्ये जाऊन ज्याला टायटल सूट म्हणतात ते दाखलच करता येत नाही आणि टायटल सूट त्याला दाखल करता न आल्यामुळे करता येण्याचा त्याला अधिकारच कायदेशीररित्या नसल्यामुळे ट्रायल कोर्टाने दिलेला ही निर्णय चुकीचा आहे आणि प्रथम अपीलीय कोर्टाने दिलेला निर्णयही चुकीचा आहे. अशा रीतीने ते दोन्ही गोष्टी समर्थनीय नाहीत. त्यामुळे इडूचा हा दावा हा अमान्य आहे आणि म्हणूनच निजामुद्दीनचा दावा हा योग्य आहे. निजामुद्दीनचा अर्ज आम्ही निकाली काढत आहोत आणि निजामुद्दीनच्या बाजूने आम्ही हा निर्णय देत आहोत. अशा रीतीने हायकोर्टाने मित्रांनो ती जी जमीन इडूच्या नावाने देण्याचा आदेश, जी डिक्री ट्रायल कोर्टाने आणि प्रथम अपीलीय कोर्टाने दिली होती ती रद्दबातल केली आणि हायकोर्टाने त्या जमिनीचा मालकी हक्क हा निजामुद्दीनला दिला. परंतु निजामुद्दीनला हा दिल्यानंतर इडूने काय केलं मित्रांनो की इडू परत एकदा सर्वोच्च न्यायालयाकडे गेला आणि सर्वोच्च न्यायालयाकडे इडू जेव्हा गेला तेव्हा त्यांनी स्पेशल लीव्ह पिटिशन 26614 आणि 26615 ही 2016ला दाखल केली आणि सर्वोच्च न्यायालयाकडे त्यांनी असं सांगितलं की मी अतिक्रमणदार आहे, 12 वर्षापेक्षा जास्त मी अतिक्रमण केलेलं आहे, त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत आणि हायकोर्टाने हे अयोग्य पद्धतीने माझा मालकी हक्क नाकारलेला आहे, तेव्हा कृपया मला या खटल्यामध्ये मला माझा जो ॲडव्हर्स पोझिशनचा दावा मान्य केला जावा आणि मला मालकी हक्क देण्यात यावे. तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने देखील हायकोर्टाचा हे सर्व निर्णय वाचला, पाहिला आणि स्पेशल लीव्ह पिटिशनचा इडूचा अर्ज मान्य केला. म्हणजे इडूच्या बाजूने त्यांनी निर्णय दिला आणि हा निर्णय इडूच्या बाजूने देऊन इडूला जमिनीचे मालकी हक्क दिला. आणि त्याच वेळेला सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की रवींदर कौर ग्रेवाल विरुद्ध मनजीत कौर 2019ला सुप्रीम कोर्टाने SCC 279 ह्या खटल्यामध्ये ह्या मुद्द्यावर उहापोह झालेला आहे आणि हे तत्व आता स्थापित झालेलं आहे की अतिक्रमणदार टायटल सूट फाईल करू शकतो. म्हणजेच काय, तर अतिक्रमणदार 12 वर्ष झाल्यानंतर ॲडव्हर्स पोझिशनच्या तत्वानुसार जमिनीचा मालकी हक्क मिळावा, आपल्याला मिळावा असा अर्ज दिवाणी न्यायालयात करू शकतो. हे आम्ही रवींदर कौर ग्रेवाल आणि मनजीत कौरच्या खटल्यामध्ये 2019लाच हे आम्ही तत्व प्रस्थापित केलेलं आहे, ते प्रिन्सिपल आता एस्टॅब्लिश झालेलं आहे. त्याच्यामुळे फिर्यादी म्हणून इडूला मालकी हक्क टायटल सूट करण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि अशा ह्या दाव्यानुसार अतिक्रमणदाराला आता मालकी हक्क मिळू शकतो. ह्या खटल्यामध्ये देखील, या स्पेशल लीव्ह पिटिशनमध्ये देखील इडूचा दावा हा बरोबर आहे. इथे चुकलंय ते हायकोर्ट चुकलंय, कारण हायकोर्टाला रवींदर कौर ग्रेवाल विरुद्ध मनजीत कौर ह्या खटल्यातील हे तत्वच माहिती नाहीये आणि म्हणूनच चुकीच्या पद्धतीने हायकोर्टाने सांगितलं की अतिक्रमणदार टायटल सूटचा दावा करून मालकी हक्क मागू शकत नाही, हे चुकीचं आहे. अतिक्रमणदार ॲडव्हर्स पोझिशनच्या तत्वानुसार म्हणजेच 12 वर्ष अतिक्रमण झाल्यानंतर दिवाणी न्यायालयामध्ये जाऊन आपल्याला त्या जमिनीचा मालकी हक्क मालक म्हणून डिक्लेअर करावा असा दावा करणारा अर्ज करू शकतो आणि त्याच्यावर न्यायालय त्याला त्याचा दावा जर साक्षी पुराव्यानुसार मान्य असेल तर त्याला मालक म्हणूनही डिक्लेअर करू शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या खटल्यामध्ये ईडूच्या बाजूने निकाल लागला. प्रश्न तो नाही, प्रश्न हा आहे की जमिनीवर होणारी जी अतिक्रमण असतात या अतिक्रमणदार जर 12 वर्ष त्या जमिनीवर राहत असतील आणि त्यांनी अतिक्रमणाच्या जे सर्व अटी आणि नियम पूर्ण केले असतील, याच्याविषयीची चर्चा माझ्या दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये मी केलेली आहे, ती पहा. तर त्या अतिक्रमणदाराला जमिनीचा मालकी हक्क मिळू शकतो आणि तो त्यातला मालकी हक्क अतिक्रमणदाराला कोर्टच देतात, हे लक्षात ठेवा. म्हणून मित्रांनो सावध राहा, आपल्या जमिनी सांभाळा, आपल्या जमिनीवर अतिक्रमण झालंय की नाही डोळ्यात तेल घालून बघा आणि तसं जर कोणी अतिक्रमण केलं असेल तर त्याच्या विरुद्ध त्वरित कोर्टामध्ये जा आणि आपल्या जमिनी वाचवा. तर मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा खटला आहे, लक्षात ठेवा. मी सांगितलेले हे जे काही खटले आहेत आणि तुमच्या खटल्यामध्ये त्याचे जिथे जिथे योग्य असेल त्याचे संदर्भ तुम्ही तुमच्या वकिलांना दाखवूनच प्रस्थापित करा. इथे सांगितलेल्या प्रत्येक खटले प्रत्येकालाच लागू होतील असे नाही, प्रत्येक केसमध्ये देखील वेगवेगळ्या परिस्थिती बदलत असते, त्यानुसार ते लागू पडू शकतात. धन्यवाद मित्रांनो, हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. मित्रांनो, तर हा खटला लक्षात ठेवा, ही केस लक्षात ठेवा आणि ह्याचं सायटेशन ही लक्षात ठेवा. मित्रांनो, आता ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या खटल्याची चर्चा करायला. धन्यवाद.